तर मित्रांनो हा आपला किचन आहे, मोठा असा किचन आहे, कारण की फॅमिली मोठी असते आहे, त्याच्यामुळे आपल्याला मोठा किचन लागतोय. आणि केवढा एरिया आहे बघा तुम्ही. इथून समोरून छोटीशी गल्ली, समोरासमोर दरवाजे ठेवलेत, कारण की बाहेर एक पडवी आहे. आता नवीन एक्स्ट्रा पडवी काढली आपली. आणि हे बघा इथे एक विंडो दिलेली आहे किचनला. आणि तुम्हाला रूम दाखवतो, अजून एक रूम आहे. हा छोटासा रूम आहे, कारण की तो एक मोठा होता तिकडे आणि हा छोटा आता रूम केलेला आहे तयार, त्याला पण एक विंडो दिलेली आहे. मित्रांनो स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर आज संक्रांत किंक्रात थोडं काम बंद आहे. आज दोन दिवस काम आम्ही बंद ठेवलं आहे, काल पण बंद होतं आणि आज पण बंद आहे. तर उद्यापासून काम चालू करणार आहोत, कारण की जरा काम पण बऱ्यापैकी पूर्ण झालेलं आहे. तुम्हाला मी मागच्या वेळी दाखवलं होतं की आम्ही एक घराचं बांधकाम चालू होतं, ते आता काम कितपत आलं आहे मी तुम्हाला दाखवतो, कारण की बरेच दिवस मी व्हिडिओ त्यावर टाकली नव्हती. तर आता काम कितपत झालं आहे आणि कुठपर्यंत येऊन आम्ही थांबवलं आहे तर तुम्हाला दाखवतो. आता मी तिथे साईडवर आलेलो आहे, तर आता चला तुम्हाला दाखवतो काम कितपत आलं आहे आपलं. हे ते आपलं घर आहे, मी तुम्हाला बोललो आत्ता त्यावेळी जोता करून त्याच्यावर आपण एक लाईन फिरवत होतो, पण आता आपलं बांधकाम झालेलं आहे. बघा बऱ्यापैकी बांधकाम आपल्याला दिसून येईल. आणि तुम्हाला आत्ता प्लॅन घराचं नेमकं दिसेल की कसं आहे, कसे रूम पडलेत, आणि मी तुम्हाला दाखवतो आतमध्ये जाऊन. हे बघा शेपकाम, ह्याला प्लॅस्टर नाही बाहेरून, त्याच्यामुळे शेपकाम वगैरे झालेलं आहे आपलं करून. हे बघा तुम्ही बघू शकता, हे आपली देव देवखोली आहे ही, ही हॉलची समोरची विंडो, इथून एंट्री आहे आपला मेन गेट. हे बघा हा मोठा असा हॉल आहे आपला, मस्त वाटते एकदम. आपल्याला उभं राहायला व ती हाईट पोचत नाही, त्याच्यामुळे बांधकाम करायला आपण हे बाकडे वगैरे तयार केले होते. आणि हे देवरूम आहे आपला. हे बघा समोर इथे हॉलला दोन विंडो आहेत, इथे एक आहे आणि इथे समोर विंडो आहे एक. हे बघा असं. आणि एवढं काय बांधकाम आपलं झालेलं आहे. हे बघा तर बारा लाईनी आपण वरती चढवल्या आहेत, बारा लाईनीचं बांधकाम आहे आपलं. हे बघा तर हा एक मोठा रूम आहे, खूप मोठा आहे, कारण की फॅमिली मोठी आहे, त्याच्यामुळे जरा मोठे रूम सांगितले होते आपल्याला. या रूमला देखील आपण दोन विंडो ठेवलेले आहेत. इथे समोर एक तुम्हाला मोठी विंडो दिसेल आणि या साईडला एक विंडो आहे. हे बघा तर अशा प्रकारे विंडो आहे. तर मित्रांनो हा आपला किचन आहे, मोठा असा किचन आहे, कारण की फॅमिली मोठी असते आहे, त्याच्यामुळे आपल्याला मोठा किचन लागतोय. आणि केवढा एरिया आहे बघा तुम्ही. इथून समोरून छोटीशी गल्ली, समोरासमोर दरवाजे ठेवलेत, कारण की बाहेर एक पडवी आहे. आता नवीन एक्स्ट्रा पडवी काढली आपली. आणि हे बघा इथे एक विंडो दिलेली आहे किचनला. आणि तुम्हाला रूम दाखवतो, अजून एक रूम आहे. हा छोटासा रूम आहे, कारण की तो एक मोठा होता तिकडे आणि हा छोटा आता रूम केलेला आहे तयार, त्याला पण एक विंडो दिलेली आहे. हे बघा आणि तुम्हाला बाहेर घेऊन जातो. हा बाहेर पडवीला जायला आपल्याला दरवाजा भेटतोय. हा बघा ही छोटी पडवी आहे, इथं आपल्याला पानचूल वगैरे ठेवायला हे आपण पडवी तयार केलेली आहे. हे बघा, इथे टॉयलेट बाथरूम येणार आहे. ते जोतं वगैरे घालून झालेलं आहे, एक लाईन फिरवली आहे वर. इथे तुम्हाला धक्का हा एवढाच येणार आहे धक्का. हे बघा, हा जो धक्का आहे तो एवढाच आहे असा. आणि तो आपला पूर्ण पॅक होणार आहे तो एरिया. ह्या धक्क्याला आपण इथे इथून जरा पॅक करणार आहोत फोडून. तो बघा, इथे तुम्हाला हे दिसेल लाईन, इथून आपण पॅक करणार आहोत. टॉयलेट बाथरूम एक साईडला करायचं आहे आणि आपल्याला जी पानचूल आहे ती तिकडे ठेवायची आहे. कोकणात पानचूल लागतेच आपल्याला चुलीवरचं जेवण खायला. हे बघा, इथं पाईप वगैरे छोटे मोठे पडलेले आहेत. असं काय आहे, अशा प्रकारे आपलं हे घर तुम्हाला दिसेल. हे बघा, तर चांगलं मोठं असं घर झालेलं आहे आपलं आईस पाईस. आजूबाजूला जागा पण आपल्याला फिरायला भेटते. हे बघा, तर आपलं अशा प्रकारे घराचं प्लॅनिंग आहे. मला कसं वाटतं मला सांगा मित्रांनो. हे बघा, तुम्हाला तिकडून बाहेरून फिरून दाखवतो वाटलं मी घराच्या, मग तुम्हाला पूर्णपणे समजून येईल की कसं आपलं घर आहे. हे बघा, तर अशा प्रकारे आपलं हे घर आहे. केवढं मोठं दिसतंय बघा. आपलं समोरून दाखवतोय मी तुम्हाला, समोरून एंट एंट्री आहे ही. तर आता काय झालं आहे, चार पाकी आपलं वरती प्लॅनिंग आहे चार पाकीचं. तर आता बांधकाम आपलं पूर्ण झालेलं आहे आणि इथे एक लेंटर वगैरे टाकायचं, त्याच्यानंतर इथली लाईन फिरेल. तर आता मटेरियल आपल्याला आणायचं आहे, त्याच्यामुळे जरा बांधकाम करून आपण थांबवलं आहे मटेरियलसाठी. आता मटेरियल आलं की चार पाकी पटकन आपण चालू करणार आहोत वरचं. थोड्या वेळासाठी आम्ही येणार आहोत नंतर. आणि जरा काय आपल्याला कोटेशन काढायचं आहे वरचं, म्हणजे आपलं काय हे लोखंड सामान आहे त्यासाठी. तर ते झालं, मापं वगैरे घेतली की त्याच्यानंतर आम्ही लगेच वरचं सामान आणणार आहोत, पत्रा किंवा लोखंड, आणि लगेच आपण हे तयार करून टाकायचं आहे. अशा प्रकारे आपण हे केलं आहे बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल हे.
अशा प्रकारे आपलं घर झालेलं आहे. म्हणजे बऱ्यापैकी आपण बांधकाम करून थोडं थांबवलं आहे, कारण की आता चार बाकी वरती आपला पत्रा वगैरे टाकायची आता वेळ येते. त्याच्यामुळे आता तुम्हाला मी दाखवलं आहे की कितपत काम झालेलं आहे आपलं. आणि मस्त बजेटमध्ये हे घर आहे आणि मस्त मालक खुश आहेत खूप, कारण की चांगल्या प्रकारे आपले घर झाले आणि बऱ्यापैकी चांगल्या काळात कालावधीमध्ये आपण केलेलं आहे हे. तर तुम्हाला कसं वाटलं मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण आपल्या चॅनलवर अशाच वेगवेगळ्या घरांच्या किंवा कंस्ट्रक्शनच्या लाईनच्या व्हिडिओ आहेत किंवा कोकणातल्या इतर काही व्हिडिओ आहेत ते आपल्या चॅनलवर भेटत राहतील. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद.